Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु माऊली की जय. सद्गुरु माऊली श्रीमंत श्री शांताराम भाऊ महाराज की जय. कृष्ण प्रेमी वाडिया बाबा महाराज की जय. आज आपण ज्या निमित्ताने इथे जमलो आहोत तो कुठला एक दिवसीय उत्सव किंवा एखाद्या भगवंताचा जयंती उत्सव असं काही नाहीये. आज जो उत्सव आहे तो खऱ्या अर्थाने भाऊरायांची जी प्रेमाची मंडळी, भाऊरायांनी ज्या ज्या ठिकाणी जाऊन आपल्या प्रेमाचा वर्षाव केला, आपल्या नामस्मरणाने, आपल्या भजनाने, आपल्या भजनाची गोडी ज्या ज्या ठिकाणी लावली ते म्हणजे नायगाव, मनोर, डहाणू, पाचूबंदर, वसई, भिवंडी. आणि ज्या नामस्मरणाची आणि भजनाची बीजे जिथे रोवली आज त्याच सर्व लोकांचं या हे फळ आहे की आपण आज इथे एकत्रित जमलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर ही भाऊरायांचेच मनामधली असलेली इच्छा आज कुठेतरी पूर्ण होते आहे असं मला वाटते आहे. आज भाऊरायांनी जे रोप लावलं त्याचा आज कुठेतरी एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये फळ आपल्याला सगळ्यांना मिळत आहे. सगळेच लोक गाणं वाजवणं, भजन, कीर्तन, प्रवचन या सगळ्या मार्गामध्ये आहेत. ह्या गोष्टीचा भाऊरायांना फार आनंद होत असेल. आज जेव्हा ह्या समुद्रामध्ये प्रवचन आणि त्यानंतर मग भानुदास महाराजांची अष्टपदी असा कार्यक्रम करण्याचं जेव्हा ठरवलं तेव्हा आम्हाला सर्वांनाच फार उत्साह होता की हे कसं शक्य होईल. पण हे एवढं सगळं सहज शक्य घडवून आणलं त्याबद्दल नायगावकर मंडळी, पाचूबंदर मंडळी आणि समस्त ग्रामस्थांचे मी फार आभार मानतो पहिल्यांदा. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना गेल्या वर्षीच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जे माझं पहिलं कीर्तन झालं तेव्हाच मनामध्ये कुठेतरी अशी इच्छा होती की भाऊरायांचे जे प्रमुख स्थान आहेत त्या सगळ्या स्थानावर आपली काही ना काहीतरी रूपाने सेवा घडावी. इतर वेळेला भजनाच्या माध्यमातून, पखवाज वाजवण्याच्या माध्यमातून ती सेवा होतच असते, पण भजन किंवा कीर्तन किंवा एखादं प्रवचन आपलं व्हावं ही मनामध्ये दडलेली इच्छा जी होती ती आज तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि भाऊरायांच्या कृपेने आज इथे संपन्न होत आहे. तर त्या गोष्टीचाही फार आनंद वाटतो आहे.
आज या कीर्तनाची जेव्हा तयारी करत असताना भाऊरायांच्या चरित्राचा अभ्यास जो मी केलाय त्यामध्ये आपले सर्वांचेच लाडके कृष्णप्रेमी गुरुवर्य श्री वाडिया बाबा महाराजांचा जो उल्लेख आला त्याबद्दल मी दोन शब्द इथे नक्कीच सांगणार आहे. की एकोणीसशे पन्नास साली जेव्हा वाडिया बाबा प्रथमच भिवंडीच्या उत्सवामध्ये आले, नाथषष्ठीच्या उत्सवामध्ये, तेव्हा भाऊरायांनी अखंड हरिनाम सप्त्याचा जो वीणा आहे तो वाडिया बाबांच्या हातात दिला आणि इथून पुढे वाडिया बाबांच्या शेवटच्या क्षणापर्यंत वाडिया बाबा दोन हजार साली आपलं देहरूप सोडून गेले, पण शेवटच्या सालापर्यंत वाडिया बाबांनी कधीही भिवंडीचा उत्सव चुकवला नाही. आणि वाडिया बाबांची शिकवण अशी होती की परोपकार करणं ही त्यांची शिकवण होती, की गरीब लोकांना अन्नदान करणं, वस्त्रदान करणं, आणि ते करत असताना मी काहीतरी परोपकार करतोय ही भावना मुळात आपल्यामध्ये नसली पाहिजे, ह्या शिकवणीचा आग्रह त्यांनी धरला होता. तर ती शिकवण पुढे घेऊन ही सगळी नायगावकर मंडळी, पाचूबंदर वसईची मंडळी पुढे चालली आहे, या गोष्टीचा खरंच अभिमान आहे. आणि आजच्या प्रवचन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग, अभंग म्हणण्यापेक्षा चार चरणांच्या अभंगामधली एक प्रथम चरण जे आज मी घेतला आहे ते असं आहे की वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेणे. हा अभंग जेव्हा आपण पाहिला तर जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणांचा अभंग आहे. सर्वांच्या नित्य पठणातला, नित्य वाचण्यातला अभंग हा आहे. पण आज या प्रसंगी यावर विवेचन किंवा प्रवचन करत असताना सुरुवातीची एक ओळ किंवा एक पहिलं चरण जरी आपल्याला या चरणाचा अर्थ जरी समजून घेता आला तर आपलं फार सर्वांचं चांगलं होईल असं मला वाटतंय. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं चरित्र जर आपण पाहिलं आणि इतर संत मंडळींचं जर चरित्र पाहिलं तर त्यामध्ये फार फरक आहे. किंबहुना मी असंही म्हणू शकतो की इतर सगळे संत एक आणि एका बाजूला जगद्गुरु तुकाराम महाराज. तर ह्याचं कारण का, तर तुकाराम महाराजांचं जीवन जर आपण पाहिलं तर मनुष्याच्या जीवनातील उच्चांक आणि मनुष्याच्या जीवनातील पतन हे दोन्ही गोष्टींचा दांडगा अनुभव हा तुकाराम महाराजांना होता. पण तो अनुभव इतर संतांकडे नव्हता. जसं उदाहरणार्थ बघायला गेलं तर ज्ञानोबा रायांकडे कधी संसाराची झळ नव्हती, ते त्यांचं जीवन हे योग्याचं जीवन होतं. त्याचप्रमाणे नामदेव महाराजांनाही कधी संसाराची झळ लागली नाही, त्यांचं जीवन वेगळ्या पद्धतीचं होतं. संत चोखामेळा झाले, संत निळोबा महाराज झाले, सगळ्यांचं जीवन वेगळं होतं. पण तुकाराम महाराजांचं जे जीवन होतं हे फार चढ उतारांनी भरलेलं होतं.
म्हणजे अत्यंत श्रीमंतीचं जीवन आणि त्याचप्रमाणे अत्यंत गरिबीही त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पाहायला मिळाली. एक जीवन असते जेव्हा भरपूर पैसा असतो, बायको आपल्यावर प्रेम करत असते आणि त्याच वेळेला थोडेच दिवसांनी आपल्याकडे खायलाही काही नाही हे समजल्यानंतर आपलं जीवन कसं पुढचं व्यतीत करावं, तो एक स्ट्रगल किंवा तो एक प्रवास तुकाराम महाराजांचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून तुकाराम महाराजांचं जीवन आणि बाकी संतांचं जीवन यांच्या चरित्रामध्ये फार फरक आहे. तर तुकाराम महाराज जेव्हा पंढरपुरात गेले तर साक्षात पांडुरंग परमात्म्यांनी त्यांना विचारलं की तुकाराम महाराज, तुमचं जीवन जर आपण या पृथ्वीवर जर पाहिलं तर इतर संतांपेक्षा नक्कीच वेगळं आहे, तर मग या जीवनामध्ये तुम्हाला सुख कशामध्ये वाटलं? नीट लक्षात देऊन ऐका. हा प्रश्न कोणाचा आहे? भगवंताचा, ज्याने ह्या सृष्टीचं निर्माण केलं. आणि तो प्रश्न कोणाला विचारतोय? जगद्गुरु तुकाराम तुकाराम महाराजांना, ज्यांनी या सृष्टीमध्ये आपलं जीवन व्यतीत केलं आणि बऱ्याचसे चढ उतार सगळ्या प्रसंगातून तुकाराम महाराज गेलेले आहेत. आणि भगवंतांनी विचारलेला प्रश्न आणि तुकाराम महाराजांनी दिलेलं उत्तर तो म्हणजे हा अभंग. आणि त्या अभंगातलं पहिलं चरण म्हणजे वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. तुकाराम महाराजांनी सांगितलं की वैष्णवांची संगती ह्याच्यातच मला सुख वाटते. मनुष्य जीवनामध्ये ना अर्थामध्ये सुख आहे ना मनुष्य जीवनाचे जे विषय आहेत, जो विलासाचा विषय आहे त्याच्यामध्येही सुख नाही. खरं सुख जे असते ते वैष्णवांच्या संगतीमध्येच सुख असते. मग आता या संगतीमध्ये काय काय होऊ शकते हे आपण पाहूया. अहो, वैष्णवांची संगत जर मिळाली तर आपलं अंतःकरणाची शुद्धी होऊ शकते आणि त्याचप्रमाणे जर आपल्याला ती संगत मिळाली नाही तर आपला विनाशही होऊ शकतो. अयोध्येतलं प्रकरण आपल्याला डोळ्यासमोर आहेच. जेव्हा असं अनाऊन्स केलं की भगवान प्रभू रामचंद्र हे आता आपले राज्याचे युवराज होणार आहेत, राजे होणार आहेत, ते ऐकता क्षणी त्यांच्या आई कैकेयी, म्हणजे त्यांच्या तीन चार राण्या होत्या त्यांना दशरथाला, तर त्यापैकी कैकेयी जी होती तिला इतका आनंद झाला की तिने तिच्या गळ्यातली माळ काढून तिच्या दासीच्या हातात दिली. पण जिच्या हातात माळ दिली तिला आनंद झाला नाही, ती होती मंथरा. तिच्या काय डोक्यात यावं आणि तिने सांगावं की अरे हे काय करतेस तू, तुझ्या पुत्राला राज राजा बनायचं आहे आणि तू रामाला राजा बनवण्यासाठी निघाली आहेस. तर हा संशय तिने तिच्या मनात टाकला आणि पुढे जाऊन जे रामायण घडायचं ते घडलं.
म्हणजे कुठली ती दासी, भांडी धुणारी, कपडे धुणारी दासी आणि कुठे महाराणी. महाराणी त्या दासीच्या संगतीमध्ये आली, त्या सहवासामध्ये आली आणि रामायण घडलं. म्हणजे संगती चुकीची मिळाली म्हणून विनाश झाला. आणि त्याचबरोबरीने जर आपण एक दुसरं उदाहरण पाहिलं, म्हणजे दासी पंथाचे जर उदाहरण पाहिलं तर आपल्या संत श्रेष्ठ जनाबाई, त्याही दासी कुळातच जन्माला आल्या होत्या. पण नामदेवरायांची जेव्हा त्यांना संगत लाभली, तो सहवास लाभला, त्यामुळे त्यांचा जीवनाचा उद्धार झाला आणि त्यांचंही आज संत म्हणून एक ओळख निर्माण झाली.
Hello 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 check check hello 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 check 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 check
म्हणून सहवासाचा फार असा मोठा वाटा आपल्या जीवनामध्ये आहे.
hello check check check.
आणि तुकाराम महाराजांचं सांगायचं झालं तर इतकं वैभव तुकाराम महाराजांकडे होतं की आजही तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या अभंगावर प्रवचन आणि कीर्तन करून बरेचसे महाराज लोक करोडपती झालेले आहेत. तर इतकं वैभव असताना एका क्षणात त्यांचं सगळं वैभव निघून गेलं. पण तुकाराम महाराजांनी कधी असा विचार केला नाही. ते सतत भगवंताच्या भक्तीमध्ये लीन राहिले आणि सदैव देवाकडे जेव्हाही केव्हा त्यांनी मागणं मागितलं, जर तुम्ही त्यांचा गाथा बघितला तर त्यांनी एकच गोष्टीचं मागणं मागलं की मला संतांची संगती हवी आहे किंवा देवाच्या चरणापाशी मला स्थान हवं आहे. आज जेव्हा तुकाराम महाराजांचं इतकं अं, चांगलं चालू होतं तेव्हा साहजिकच आहे भावकीमध्ये जळफळाट हा होतोच. आणि जेव्हा तुकाराम महाराजांचं सगळं चांगलं चालू असताना त्यांनी काय केलं ह्याच्याबद्दल लोकांमध्ये अ, उत- अ, जाणून घ्यायची इच्छा नव्हती, पण का त्यांच्याकडे लोक इतके जात आहेत ते पाहण्यासाठी लोक जास्त गर्दी करायचे. आणि एक वेळा छत्रपती शिवाजी महाराज हे तुकाराम महाराजांच्या कीर्तनासाठी गेले. आता ते राजाचं येणं होतं, एका कोणा सामान्य व्यक्तीचं येणं नव्हतं, त्यामुळे खूप मोठा लवाजमा असं सगळं घेऊन तुकाराम महाराज जेव्हा तुकाराम महाराज शिवाजी महाराज जेव्हा तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला गेले तेव्हा सगळे गावकरी गोळा झाले. सर्वप्रथम महाराजांनी दर्शन घेतलं तुकाराम महाराजांचं आणि मग संपूर्ण कीर्तन ऐकलं. आणि मग कीर्तन संपल्यानंतर महाराज जेव्हा आपल्या परतीच्या प्रवासाला जाऊ लागले तेव्हा सगळं गावकऱ्यांनी त्यांना विचारलं, अहो महाराज तुम्ही तर एवढ्या लढाया लढतात, एवढं युद्ध लढतात, पण तुम्ही आज कीर्तनाला कसे काय? तेव्हा शिवाजी महाराजांनी फार असं सुंदर अ, उत्तर दिलं आणि ते होतं की लढाया तर आपण रोजच लढतो, पण मानवी जीवनाचं जर खरं सौख्य तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर तर मात्र तुम्हाला संतांच्या संगतीमध्ये यावं लागेल.
तर मग संतांची संगत तर मिळाली, पण वैष्णवांची संगत, तर वैष्णव म्हणजे काय नक्की आणि वैष्णवांचे गुण काय, तर ह्या बाबत आपण थोडासा विचार मांडूया. आता वैष्णव म्हटलं तर नुसतं माळधारक ह्याला आपण वैष्णव म्हणू नाही शकत. नुसतं माळ घातली, भगवे कपडे घातले, अंगात अशा गळ्यात माळा घातल्या, रुद्राक्षाच्या माळा घातल्या, तर त्याला वैष्णव नाही म्हणत आपण. आज वैष्णव म्हणून घेण्यासाठी त्याची उच्चता, त्याची योग्यता, त्यांचा अभ्यास हा फार खूप दुर्मिळ असतो. आणि वैष्णवांची एक खासियत अशी असते की त्यांच्याकडे असणाऱ्या गुणांबद्दल ते स्वतः कधीच प्रशंसा करत नाही. रामायणातील एक प्रसंग तुम्हाला सांगतो. जेव्हा प्रभू रामचंद्र सीता मैयाला शोधायला निघाले होते तेव्हा त्यांच्या रस्त्यामध्ये समुद्र आडवा आला होता आणि तीन दिवस प्रभू रामचंद्रांनी त्या समुद्राच्या किनारी उपोषण केलं की बाबा मला ह्या समुद्रातून जाण्यासाठी वाट दे. शेवटी तीन दिवस उपोषण केलं आणि समुद्र देवतांनी काय वाट दिली नाही. शेवटी प्रभू रामचंद्रांनी आपल्या बाण काढला आणि बाण मारण्यासाठी घेतला. तेव्हा मग साक्षात समुद्रातील देवता प्रगट झाली आणि त्यांनी विचारलं की अहो तुम्ही तर युगदृष्ट्या पुरुष असताना एखाद्या जड अं, आमच्यावर का रागावले? तर म्हण तर प्रभू रामचंद्र म्हणाले की मला जायचं आहे आणि तू माझी वाट धरून ठेवली आहे, तीन दिवस झाले उपोषणाला बसलो आहे, तेही खाऊन पिऊन न उपोषणाला बसलो आहे, नाही तर आजकालची उपोषण तुम्हाला माहिती आहे कशी चालू असतात. तर तेव्हा समुद्र देवतेने असं उत्तर दिलं की प्रभू रामचंद्र, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुमच्या दलामध्ये नल नावाचा एक माकड आहे. त्या नलामध्ये इतकी कॅपॅसिटी आहे की तो माझ्यावर सहज एक पूल बांधून त्यावर तुमचं पूर्ण सैन्य तारून जाऊ शकतो. मग प्रभू रामचंद्र म्हणाले की माझ्या दलात असं माकड आहे मला माहिती नाही आणि तुम्हाला कसं माहिती पडलं? यावर प्रभू रामचंद्रांनी मग नलाला बोलवलं की बाबा हे जे सांगतायत ते खरं आहे का? तुझ्याकडे नक्की अशी शक्ती आहे का की तू त्या समुद्रावर पूल बांधू शकतो? तेव्हा मग त्यांनी उत्तर दिलं की हो महाराज, मी या पुलावर या समुद्रावर पूल बांधू शकतो. पण प्रभू रामचंद्र म्हटले की जर तू या समुद्रावर पूल बांधू शकतो मग तू उपोषणालाच का बसला? पहिली गोष्ट माझ्या बरोबर, जेव्हा तुला माहिती आहे की तू हे करू शकतो तर तू मला पहिला प्रथम सांगायला हवं होतंस. तेव्हा नलाने उत्तर दिलं की भारतीय परंपरेनुसार जिथपर्यंत आपण आपल्याला एखादं कोण काही विचारत नाही तिथपर्यंत आपण काय सांगू नये. तर संतांचं आणि वैष्णवांचं असंच असतं, त्यांच्याकडे गुण फार असतात पण ते त्यांच्याकडे असणाऱ्या गुणांबद्दल सहजासहजी कोणाकडे चर्चा करत नाही. पण सामान्य माणसाचं असं नसते. आपण साधं काशीला जाऊन आलो किंवा एखादा परदेश दौरा करून आलो तर इतका गवगवा करतो. काशीला राहणारेही इतका गवगवा नसतील करत की जितका गवगवा आपण करतो. एखादी बातमी वाचली त्याची शहानिशा न करताच आपण ती बातमी अजून चार लोकांना पुढे सांगत असतो.
पण ती बातमी खरी आहे का नाही, त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही, त्याच्या खोलाशी आपण जातो की नाही, याचा विचार आपण करत नाही. तर वैष्णवांचा गुण जर आपण बघायला गेलं तर जसं मी मागे सांगितलं की संगतीमुळे हा जो बदल घडला आणि रामायण घडलं, तसंच संगतीमुळे आज वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाले. ते ऍक्च्युली एक दरोडेखोर होते, पण त्यांना चांगली संगत मिळाली आणि भारताचे आद्य कवी म्हणून त्यांना जी पदवी मिळाली हा वैष्णवाच्या संगतीचाच एक परिणाम आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे जसं परिसराचा स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होते, त्याचप्रमाणे भगवंताचा दिशेने जाण्यासाठी जर आपल्यामध्ये संतांचा जर स्पर्श झाला आपल्या जीवनाला तर आपलं जीवनही सफल होते. पण आजच्या घडीला संत ओळखायचे कसे किंवा वैष्णव ओळखायचे कसे? लोक वैष्णवांच्या दिसण्यावर भाळून जातात, पण असण्यावर भाळणं किंवा संत आहे हे समजणं हा फार मोठा एक कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये असं मी म्हणेन. आता सीतेचंच उदाहरण घ्या ना. सीता जी प्रभू रामचंद्रांच्या सानिध्यात राहिली, जनक राजाची जी पुत्री होती ती जनकाच्या सा, सानिध्यामध्ये राहिली, ती पण शेवटी एका हरणासाठी भाळली. का तर ते हरिण सोन्यासारखं दिसलं म्हणून. आता हरिण कधी सोन्याचं असू शकते का? पण ते दिसण्यावर भाळली. तर आपणही असं दिसण्यावर भाळून न जाता खऱ्या संताची आपल्याला ओळख झाली पाहिजे. एक फार इंटरेस्टिंग आणि गमतीशीर किस्सा आहे, तो मी इकडे सांगू इच्छितो. अल्बर्ट आईन्स्टाईनचं नाव आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल. थोर संशोधक अल्बर्ट आईन्स्टाईन अमेरिकेमध्ये जे होते, तर त्यांनी फार संशोधन केलं, खूप मोठे शास्त्रज्ञ ते झाले आणि त्यामुळे त्यांची जगभर व्याख्याने होऊ लागली. आता सगळीकडे व्याख्याने होऊ लागली तर त्या अनुषंगाने ते सगळीकडे प्रवास करावा लागले. एक ठिकाणी काय झालं, त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं आणि दोन तीन तासाचा प्रवास कंटिन्यू करून ते आले आणि असं दोन ते तीन किलोमीटरवर ते गाव होतं जिकडे त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं आणि अचानक त्यांची तब्येत थोडीशी बिघडली. आईन्स्टाईन म्हणाले की त्यांच्याबरोबर एक त्यांचा अधिकारी सहकारी होता, त्यांना म्हणाले की जा बाबा, जाऊन त्यांना सांग की मला काय आज जमणार नाही ते आख्यान करायला, व्याख्यान करायला, तर तू जाऊन त्यांना सांग की नाही करू शकत म्हणून. तर त्यावर तो पिशवी धरणारा असं म्हणाला त्यांचा सहकारी की अहो महाराज, तुम्हाला काय वेड लागलाय, आज इतका सगळा खर्च केला, इतके नियोजक, प्रायोजक, आयोजक, जी मंडळींनी तुमच्यासाठी जे काम केलं आणि आता तुम्ही इथे अवघं पोचायला आलेला आहात दोन मिनिटावर आणि तुम्ही आता बोलतात की नाही करणार.
असं असं कसं चालेल? आता जर तुम्ही असं बोललं तर सगळे संयोजक तुम्हाला धरून मारतील. तर त्यावर आईन्स्टाईन असं म्हणाले की जर माझा तब्येत चांगली नसली तर तरीही माझं व्याख्यान रंगणार नाही, तर माझी पण बदनामी होऊ शकते. मग तेव्हा सहकारी म्हणाले, इतकंच ना, एक काम करूया, तुमच्या जागी आज मी व्याख्यान करतो. तेव्हा आईन्स्टाईन म्हणाले, अरे तू तू कसं काय व्याख्यान करू शकशील? तो म्हणाला, अहो महाराज काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, कोणाला काय कळते तिकडे व्याख्यानातलं, जे आता मी तीन चार वर्षापासून तुमच्या सोबत आहे, तर एक व्याख्यान तर मी नक्कीच देऊ शकतो. तर आईन्स्टाईन म्हणाले, ठीक आहे, आपण एक काम करू, तू माझे कपडे घाल आणि तू आईन्स्टाईन बनून व्याख्यान दे, आणि काय झालं तर मग मी बघून घेईन, मी असीनच तुझ्या बाजूला. झालं, सगळं ठरलं आणि व्याख्यानाच्या ठिकाणी ते लोक जाऊन पोहोचले आणि या पठ्ठ्यानी आईन्स्टाईनचे कपडे घालून व्याख्यान दिलंय. आणि ते व्याख्यान, गमतीचा भाग म्हणजे ते व्याख्यानही रंगलं. जेवढं आईन्स्टाईननी व्याख्यान रंगवून चांगलं न सांगितलं नसतं तेवढंच आज ते व्याख्यान रंगलं. पण आता ऐकणारे सगळेच श्रोते काय मूर्ख नसतात, त्यातले एक ना दोन जण कोण ना कोणतरी शहाणे असतातच. तर व्याख्यान तर सगळं झालं, पण व्याख्यान आटोपल्यानंतर एकाने त्या माणसाला प्रश्न विचारला. आता जेव्हा त्या माणसाला प्रश्न विचारला, त्याला समजेच ना की हा प्रश्नच काय. त्यांनी त्याच्यावर उलटा आवाज चढवला, अरे काय मूर्खासारखा प्रश्न विचारतोस, हा काय प्रश्न आहे? तर त्या माणसाला भीती वाटली, अरे मी काय चुकीचा प्रश्न विचारला की काय. तर त्यांनी असं सांगितलं की अरे काय मूर्खासारखा प्रश्न विचारतो, पुन्हा प्रश्न विचार, नीट विचार, आता असे सगळे प्रश्नांची उत्तर मी देत नाही म्हणून. तर त्या माणसाला बिचारायला भीती वाटली, त्यांनी पुन्हा नीट चांगल्या प्रकारे अजून तो प्रश्न विचारला. आता ह्याला ह्या वेळेलाही कळलं नाही की तो प्रश्न नेमका आहे तरी काय. त्यांनी फक्त जे प्रतिपादन केलं होतं, जे ऐकलं होतं तेवढं म्हणून आला, पण प्रश्नाचं उत्तर देणं त्याला काय जमलं जमेना. तेव्हा त्यांनी थोडंसं डोकं चालवलं आणि त्यांनी असं म्हटलं, अरे काय मूर्खा, काय असे प्रश्न विचारतो, अशा प्रश्नांची उत्तरं तर माझा नोकर सुद्धा देतो. आणि असं बोलल्यानंतर मग त्यांनी लगेच सांगितलं, ए सांग रे, हा काय प्रश्न विचारतो त्याचं उत्तर सांग. आणि तेव्हा मग आईन्स्टाईननी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. त्यानंतर मग तिकडनं परतीचा प्रवास करत असताना आईन्स्टाईनने त्याला विचारलं, अरे तू इतकं छान प्रतिपादन केलंस, माझ्या जे मी सांगतो ते इतकं उत्तमरित्या तू सगळ्यांना समजवलंस, मग प्रश्नाचं उत्तर का नाही देऊ शकला? तर त्यावर त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं की अहो महाराज, हाच तर माझ्यात आणि तुमच्यातला फरक आहे. तुम्ही जे बोलता हे तुम्हाला कळतं, पण मी जे बोलतो किंवा मी जे करतो त्यातलं मला ज्ञान नाही. तर फक्त दिसण्यावर आपण जाऊ नये. साधूंची संगती मिळण्यासाठी तो साधूंची योग्यता पण असली पाहिजे तेवढी, तर त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपण संसारात आजच्या घडीला प्रपंचामध्ये जरी सुखी नसलो, दुःखी जरी असलो तरी आपण सुखी आहोत असं दर्शवतो. घरात आज कितीही आपल्या कलेश असले, कितीही वाद असले तरी बाहेर निघताना जर आपल्याला कोणी विचारलं की बाबा कसा आहेस रे, अहो सगळं मजेत, आपण नेहमी असं उत्तर देतो. तर संसार जो आहे आपला, जो कितीही कठीण असला तरी आपण नेहमी सोपा आहे असंच सांगतो, आपण मजा सांगतो. तर त्या उलट असण्या दिसण्यापेक्षा असण्याकडे लक्ष असणं फार महत्वाचं आहे. कुमारिका जेव्हा नेहमी जे भगवंताकडे अ वरदान मागत असतात ते नेहमी हेच सांगत असतात की देवा मी तुझी भक्ती करीन, पण मला चांगला एखादा चांगला नवरा मिळू दे, चांगला नवरा मिळू दे. तसंच आपण पण हे मागणं देवाकडे मागितलं पाहिजे की बाबा सगळं ठीक आहे, पण चांगल्या संतांची संगती मिळू दे, चांगला एक उत्तम असा सहवास मिळू दे की ज्याच्याने आपल्या जीवनाची जी नौका आहे, जशी आज इकडे पार लागली तशी जसं या सागरात आपली नौका पार लागली आहे तसं या ज्ञानाच्या सागरात आणि भक्तीच्या सागरात, या भवसागरात आपली नौका पार लागली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला साधूच्या सहवासाची किंवा वैष्णवाच्या सहवासाची गरज आहे. अहो वैष्णवांचा सहवास, साधूचा सहवास मिळाला तर काय आपल्यासाठी अवघड आहे. ज्ञानेश्वर महाराजांना जेव्हा निवृत्तीनाथ महाराजांचा सहवास मिळाला तर इतक्या लहान वयात त्यांच्या तोंडून आपल्याला ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ त्यांनी जगाला दिला. तर आपल्यालाही जर योग्य सहवास मिळाला तर आपल्याही जीवनामध्ये अशीच प्रगती होईल. आणि वारकरी संप्रदायामध्ये असं सांगितलेलंच आहे, संकीर्तन आणि वैष्णवांची जोडी हे दोन सिद्धांत वारकरी संप्रदायाने एकदम ठामपणे मांडले आहेत की आपल्या जीवनात जर आपल्याला तरुण जायचं असेल तर नाम संकीर्तन आणि वैष्णवांची जोडी या व्यतिरिक्त आपल्याला पर्यायच नाहीये. आणि भाऊरायांच्या रूपामध्ये, वाडिया बाबांच्या रूपामध्ये, माऊली मांच्या रूपांमध्ये आपल्याला हे कॉम्बिनेशन बघायला मिळालेलं आहे. भाऊरायांनी अखंड नाम संकीर्तन केलं त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या जीवनाचा चरित्राचा जर आपण अभ्यास केला तर अनेक संतांच्या भेटीचा योग किंवा अनेक संतांच्या सहवासात त्यांचं जीवन व्यतीत करण्याचा योग भाऊरायांना आला. आज भाऊराया जरी किंवा वाडिया बाबा जरी आपल्यातून सगुण रूपाने या सृष्टीतून निरोप घेऊन निघून गेले असतील तरी त्यांची शिकवण, त्यांचे सिद्धांत, त्यांनी जे जगण्याचा मार्ग आपल्याला दाखवला त्या मार्गावर जरी सुद्धा आपण चाललो तरी आपलं भलं झाल्याशिवाय आपलं राहणार नाही. तर आज इतकीच विनंती करेन की जितका होईल तितका आपल्याला वैष्णवांचा सहवास मिळावा, जरी सगुण रूपाने नाही तरी वस्तू रूपाने किंवा त्यांनी शिकवलेल्या सिद्धांताच्या रूपाने, त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या त्या गोष्टीतून आपण जी प्रेरणा घेऊन जर आपल्या आयुष्याची वाटचाल पुढे चालवली तर निश्चितच आपल्या जीवनातही सरलता, आणि आपल्या जीवनाचा उद्धार होईल असं मी समजतो. आज या ठिकाणी जेव्हा मला प्रवचनाला आमंत्रण करण्यात आलं, ते आपले प्रवीण महाराज बंकोळ यांनी हा विषय काढला आणि त्यांनी मला सांगितलं की महाराज तुम्ही एक प्रवचन करा, वीस मिनिटं का होईना करा. तर त्यामुळे आज मी त्यांचे फार आभार मानतो, समस्त नायगावकर मंडळींचे फार आभार मानतो. आणि इथून पुढे दरवर्षी का होईना किंवा दर थोड्या वर्षांनी का होईना असा कार्यक्रम नेहमी व्हावा अशी श्री कृष्णप्रेमी वाडिया बाबांच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरुनाथ महाराज की जय, सर्व संतन की जय.